गेल्या आठवड्यात जम्मू काश्मीरच्या पुलवामा इथे सीआरपीएफच्या ताफ्यावर झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यातील 40 शहीद जवान हे राजकीय बळी ठरले असा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी कोल्हापुरातल्या जाहीर सभेत केला. पाहूयात एक रिपोर्ट.
पुलवामा हल्ल्यातील 40 शहीद हे राजकीय बळी.
जे बिचारे आमचे जे जवान गेले, मी ह्या जवानांना शहीद ते झाले म्हणजे ते गेले बिचारे, पण ते नुसतेच गेले नाही, ते राजकीय बळी ठरले.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हल्ला घडवला. कोल्हापुरात राज ठाकरेंचे गंभीर आरोप. अजित डोवालांचीही चौकशी करा.
अजित डोवाल या एका माणसाची जर कसून चौकशी झाली ना तर सगळ्या गोष्टी बाहेर पडतील.
राज ठाकरेंचा मोदींवर हल्लाबोल. गेल्या आठवड्यात जम्मू काश्मीरच्या पुलवामा येथे सीआरपीएफच्या ताफ्यावर झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यातील 40 शहीद जवान हे राजकीय बळी ठरलेत असा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कोल्हापुरातील एका कार्यक्रमात केलाय. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुलवामाचा हल्ला घडवून आणलाय, त्यामुळे या हल्ल्यात शहीद झालेले जवान हे राजकीय बळी ठरले.
ते बिचारे आमचे जे जवान गेले, मी या जवानांना शहीद ते झाले म्हणजे ते गेले बिचारे, पण ते नुसतेच गेले नाही, ते राजकीय बळी ठरले.
आता पुढे निवडणुकीच्या मध्यात अशीच एक मोठी घटना घडवली जाईल आणि तुमच्या सर्वांचे लक्ष तिकडे वळवले जाईल. आपली स्मरणशक्ती कमी असल्यानं या घटनेनंतर तुम्ही सरकारचे घोटाळे विसरून जाल असं म्हणत सरकारच्या या सर्व निर्णयांमागे सल्लागार असलेल्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची आधी चौकशी करा, सर्व सत्य बाहेर येईल अशा शब्दात राज ठाकरेंनी डोवालांनाही टार्गेट केलं.
मी तुम्हाला तर खरं सांगतो, आंतरराष्ट्रीय परिस्थिती म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जावरती किंवा त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय लेवलला ते कोण अजित कोण डबल का देवल डोवाल, अजित डोवाल या एका माणसाची जर कसून चौकशी झाली ना तर सगळ्या गोष्टी बाहेर पडतील की नेमकं काय प्रकरण होतं, हे काय प्रकरण घडलंय.
तर पाकिस्तानला तुम्ही नळाद्वारे पाणी देता का? दोन देशातून जाणारं पाणी कोणीही कसंही थांबवू शकतं का? यासाठी काही आंतरराष्ट्रीय नियम आहेत की नाही, असे अनेक सवाल यावेळी राज ठाकरे यांनी मोदी सरकारला विचारले. अमित शहांवरनं एक कोपरखळी लगावली.
मी काल असंच मला एक व्यंगचित्र सुचलं होतं की पाकिस्तानचं पाणी बंद करणार, मग नदीमध्ये काय आडवा बंधारा म्हणून अमित शहाला बसवणार होते का?
की अमित शाह जा रे झोप त्या नदीमध्ये, अडेल पाणी आपोआप. म्हणजे तुम्ही इतर सगळ्या गोष्टी विसराव्यात, म्हणजे तुम्ही राफेल विसरावं, तुम्ही नोटबंदीमध्ये झालेला गैरव्यवहार विसरावा, तुम्ही इतर जेवढे सगळे विषय, मी ते हे सगळे निवडणुकीच्या वेळेला काढणार आहे, आज तो काही दिवस नाहीये.
याबाबत आम्ही शरद पवारांसह काही प्रातिनिधिक राजकारण्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. ऐकूयात नेमकं काय म्हणाले हे नेते.
संसदीय खात्याच्या मंत्र्यांनी दिल्लीला बोलवली होती. 14 तारखेला हा हल्ला झाला. माझ्या समजुतीने ही बैठक 16 किंवा 17ला झाली. सगळे राजकीय पक्ष त्याला हजर होते. एक पक्ष फक्त गैरहजर होता. त्या पक्षाचं नाव भारतीय जनता पार्टी. सत्ताधारी पक्षाचे त्या ठिकाणी कोणी नव्हतं. असं कदाचित म्हणतील की मंत्री होते. मंत्री हे शासनाचे प्रतिनिधी होते, पक्षाचे प्रतिनिधी म्हणून तिथं त्या ठिकाणी नव्हते.
आज गेलेले आहेत. त्याच्यावर प्रधानमंत्र्यांनी ऑल पार्टी मीटिंग जेव्हा झाली तेव्हा माननीय प्रधानमंत्री त्या मीटिंगला आलेही नाहीत आणि ते यवतमाळला त्यांच्या सभेसाठी गेले. त्यामुळे खरंच हे प्रशासन त्याच्याबद्दल किती सिरियस आहे हे त्यांच्या सगळ्या वागण्यातून कळतंय. आणि दुर्दैव आहे की एवढा मोठा हल्ला झाला आहे तरी त्यांच्या प्रचारसभा काही थांबत नाही आहेत. आणि एवढा मोठा म्हणजे सातत्याने हे सरकार राज्यातलं असू दे किंवा देशातलं हे किती असंवेदनशील आहे याची अनेक उदाहरणं आपल्याला दिसत आहेत.
एकंदरीत सरकारचे डावपेच काहीही असले तरी येत्या निवडणुकीत राफेल विमान खरेदी घोटाळा, नोटाबंदीमधील गैरव्यवहाराबाबत जनतेनं भाष्य करू नये म्हणूनच निवडणुकांच्या तोंडावर पुलवामासारखे हल्ले घडवून आणलेत असा गंभीर आरोपही राज ठाकरेंनी केलाय. आता भाजप त्यांना कसं आणि कधी प्रत्युत्तर देतं हे लवकरच कळेल. कोल्हापूरहून विजय केसरकरसह bureau report, TV9 Marathi, Mumbai.